आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शिवछत्रपती पुरस्कार विजेते विलासराव करंडक यांच्या वतीने विद्यार्थ्यांना देण्यात आली व्यसनमुक्तीपर प्रतिज्ञा. धुळे शहरातील साक्री रोडजवळील श्री छत्रपती अग्रसेनजी महाराज विद्यालयात विद्यार्थ्यांनी क्रांती शहा यांच्या प्रेरणेने शिवछत्रपती पुरस्कार विजेते तथा राष्ट्रपिता महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त विलासराव करंडक यांच्या वतीने विद्यार्थ्यांना व्यसनमुक्ती अंतर्गत प्रतिज्ञा देण्यात आली. विलासराव करंडक यांच्या वतीने धुळे, जळगाव, नाशिक या जिल्ह्यांमध्ये व्यसनमुक्त अभियान अंतर्गत विविध शाळा महाविद्यालयांमध्ये व्यसनमुक्ती जागरण अभियान करण्यात आले आहे. या व्यसनमुक्ती अभियान कार्यक्रमाच्या प्रसंगी मुख्याध्यापक नाना वाघ, प्रतिभा बोरसे, राजेंद्र मगर, सपना देसले, योगेश संदानशिव, प्रिया गोयल, रिबिका वळवी, विकास भामरे तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आपल्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर आजची युवा पिढी ही एक महत्त्वाचा राष्ट्राचा कणा आहे. कोणतेही राष्ट्र युवकांवर उभा असतं आणि युवक हा राष्ट्राचा कणा असल्यामुळे आजच्या परिस्थितीला दिवसेंदिवस व्यसनांचं प्रमाण या विद्यार्थ्यांमध्ये, विशेषतः तरुण युवकांमध्ये ते वाढलं जात आहे. ती अत्यंत खेदजनक बाब आहे. आणि युवक हा राष्ट्राचा कणा असल्यामुळे आणि तो युवक तरुणपणात जर व्यसनाच्या आहारी गेला तर त्या राष्ट्राला काही भवितव्य राहणार आहेत का? तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही जळगाव, धुळे आणि नाशिक जिल्ह्यात व्यसनमुक्ती प्रबोधन अभियान राबवत आहोत. महाराष्ट्र शासनाने मला व्यसनमुक्ती पुरस्कार देऊन गौरवलेला आहे. महाराष्ट्र शासनाचा मला शिवछत्रपती युवा पुरस्कार आहे आणि विशेषतः मी समाज कल्याण खात्याचा अधिकारी होतो आणि हे व्यसनमुक्तीचं काम एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण करत आहोत. तर मित्र हो, नव्या वर्षाचं स्वागत आजच्या परिस्थितीला पाहिलं तर जेव्हा एखादा बाप त्याला जर मुलगा झाला तर त्याची फार मोठी अपेक्षा असते, मला मुलगा झाला, माझी म्हातारपणाची काळजी झाली. पण अशा परिस्थितीत तो मुलगा जर व्यसनाच्या आहारी गेला तर अक्षरशः हे गुटखा, पहिली दारू होती, दारू जरी प्यायले तर ते बरेच वर्ष जगायचे दारू, पण आज आजच्या युवा पिढीमध्ये, तरुण पिढीमध्ये गुटखा हे अत्यंत भयानक व्यसन जडलेलं आहे. आणि गुटख्याचा पासून जर कॅन्सर झाला तर कॅन्सरला मृत्यूशिवाय दुसरं उत्तर नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आपण बे तरुणपणात बेधुंद होऊन गुटखा खा, तंबाखू खाय, काही खाय, इतकं नव्हे आपल्या महाराष्ट्राचे आर आर पाटील साहेब, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री साहेब हे सुद्धा गुटख्यामुळं कॅन्सर होऊन ऐन तारुण्यात त्यांचं निधन झालं. तर आज आजच्या परिस्थितीला कोणताही धर्म असो, कोणताही धर्म हा व्यसनाचं समर्थन करत नाही. आपण जर पाहिलं, बौद्धांचा त्रिपिटक, इस्लामांचा कुराण, ख्रिश्चनांचा बायबल आणि ग्रंथ गुरु साहेब हा शिखांचा, तर कोणताही धर्म हा दारू प्या असं म्हणत नाही, समर्थन करत नाही. परंतु प्रत्येक धर्माची माणसं सुरा मेरे मत्स्य म्हणतात, तरी काही जण दारू पितात, त्याला नाही नाही. आणि या व्यसन मुक्तीकरता अनेक संत, महंत, विचारवंत आणि समाज सुधारक यांनी समर्पित भावनेनं आपलं कार्य केलं, परंतु व्यसनाधीनचं प्रमाण पिढ्याने पिढ्या दिवसेंदिवस वाढत आहे. ते एक सामाजिक बांधिलकी म्हणून राष्ट्रपिता गांधीजी म्हणाले होते, मला जर या देशाचा सर्व सत्ताधीश केलं तर मी प्रथम सर्वप्रथम एक करीन, या देशातील सर्व दारूचे गुटखे बंद करीन. तर अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतो तर ज्यावेळेस एखादा तरुण हा वारतो त्या व्यसनामुळं आणि तो व्यसनाचा त्याचा वडिलांचा आधार गेलेला असतो, तर तो वारल्यानंतर म्हातारपणात तो बाप त्या मुलाला खांदा देतो अंत्यविधी करतो. याच्यासारखं भयानक चित्र दुसरं असू शकत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आपण आत्मनिर्भर होऊन आत्मचिंतन करून प्रत्येकानं व्यसनमुक्तीचा नव्या वर्षाला स्वागत करत असताना प्रत्येकानं व्यसनमुक्तीचा संकल्प केला पाहिजे की मी स्वतः व्यसनापासून अलिप्त राहील, माझ्या कुटुंबातील माझे वडील असतील, कोणी नातेवाईक असतील त्यांना व्यसनमुक्त करेल, माझ्या शेजारा पाजारांना विचार देईल, समाजामध्ये मी व्यसनमुक्तीचं कार्य करेल. आपोआप समाजात निर्व्यसनी प्रमाणाचं जे व्यसनी प्रमाण आहे ते वाढत जाईल. आणि आपण तर पाहतो की आजच्या परिस्थितीला नव्या वर्षाचं स्वागत रात्री एक वाजेपर्यंत दारूचे दुकानं चालू राहणार, वर शासन काही करू, परंतु आपण स्वतः आत्मचिंतन म्हणून व्यसनाच्या आहारी जायचं नाही, व्यसनमुक्तीचा मुक्तीचा आपण संकल्प करायचा आहे आणि आपण व्यसनमुक्तीची या ठिकाणी शपथ घेणार आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.